नमस्कार. आज नवरात्रीचा चौथा दिवस आणि आजचा रंग आहे पिवळा. जागर आदिशक्तीचा, सळसळत्या चैतन्याचा उत्सव. म्हणून म्हणलं आजही आपण पिवळ्या कलरचा ढोकळा करावा. पण मी हा डाळीच्या पिठाचा न करता मी रव्याचा केला. तर त्याच्याकरता काय केलं, मी दोन कप रवा घेतला आणि साधारण पाऊण कप मी दही घेतलं आणि त्याच्यामध्ये घालून फेटलं आणि साधारण अर्धा कप मी पाणी घेतलं आणि भिजवून ठेवला, थोडा घट्टसरच भिजवला. आणि त्याच्यामध्ये घालण्याकरता हे मी आलं, लसूण आणि हिरवी मिरची ह्याची मी पेस्ट केली. खूप छान लागते बरं का हे. आणि नंतर मी अर्धा तासाने उघडला तर थोडंसं पाणी घालून हे जरा मी सैलसर केले बरं का. आणि त्याच्यानंतर मग ती पेस्ट घातली आणि आली एकीकडे मी पातेल्यामध्ये पाणी ठेवून त्याच्यावर ताटली ठेवली होती तेल लावून ग्रीसिंग करून. तर आधी ठेवल्यामुळे काय होतं, ढोकळा छान होतो, त्याला छान जाळी पडते. आणि मग एकीकडे मी इनो घातला आणि ते ॲक्टिवेट करण्याकरता थोडंसं पाणी घातलं आणि एकदम छान फेटून घेतलं आहे. खूप छान जाळी पडते बरं का, एकदम छान फेटून घ्यायचं. आणि मी मला ना पिवळा कलरचा ढोकळा हवा होता, तर मी काय केलं, एक पातेलं घेतलं, त्याच्यामध्ये थोडंसं त्यातलं पीठ काढलं आणि हळद घातली आणि थोडंसं फेटून घेतलं मस्त. आणि नंतर मी हे काय केलं, त्या ताटलीवर घातलं, गरम करायला ठेवली होती ना ताटली वाफेवर, त्याच्यावर घातलं आणि अगदी अलगद हाताने पसरलं, अजिबात टॅप नाही करायचं, एकदम छान पसरलं आणि मी ठेवून दिला झाकण घालून असं छान. आणि नंतर मी काय केलं, ते पा पांढऱ्या कलरचा पण हवा होता ना, म्हणून मी एका इडली पात्राला थोडंसं तेल लावून ते इडलीसारखे करून घेतले आणि दोन्ही वाफेवर एक साधारण पंधरा मिनटं मी ठेवून दिले उकडण्याकरता, छान वाफ येण्याकरता. आणि बघा हे बघा पंधरा मिनटांनी मी असं झाकण काढलं, हे बघा कसं छान झालं आहे, बघा मस्त झालं आहे. टूथपिक घालून मी ते चेक केलं आणि तो गार करायला ठेवला. तोपर्यंत मी इकडे फोडणी करून घेतली. त्याच्यामध्ये मी हिर जी जिरे, मोहरी, कढीपत्ता, हिंग आणि हळद नाही घातली बरं का, ही अशीच फोडणी केली आणि थोड्याशा मिरच्या घातल्या, कढीपत्ता घातला आणि तीळ घातले, मात्र भरपूर तीळ घातले. ही अशी फोडणी छान लागते. ह्याच्यामध्ये मी काही साखर किंवा पाणी असं काही घातलेलं नाही आहे, ही अशीच फोडणी छान लागते. आणि ती फोडणी बाजूला काढून ठेवली आणि मग इकडे ढोकळा बघितला झाला आहे का, तर हे बघा ढोकळा खूप छान झालेला आहे, बघा मस्त झालेला आहे, एकदम कडा छान सुटल्यात, काहीच गरज नाही काही करायची, एकदम मस्त होतो असा. आणि त्याच्यानंतर मग मी त्याच्यावरती फोडणी घातली आहे, बघा मस्त झालं आहे. आणि फोडणी घालून घेतली मी सगळीकडून आणि नंतर मग ते मी त्याचे काप केले, असे छान छान काप केले. मी आधी फोडणी घालून केले, नंतर केले तरी चालतात काप, किंवा मग आधी काप करून नंतर फोडणी घालायची. पण मी असे छान काप केले आणि सर्व केला. आणि इकडे मी बघा, इकडे मी पांढरा ढोकळा पण केलेला होता, तो सुद्धा तुम्हाला दाखवते. हे बघा असं मस्त छान त्याचे काप केले आणि सर्व केला, मस्त आहे बघा. खूप छान होतो हा ढोकळा, अजिबात त्याला काही मेहनत नाही आणि झटपट होतो हा, मस्त दिसतोय बघा. आणि हळद घातली ना त्याच्यामुळे पिवळाही झालेला आहे, हे बघा मस्त. आणि हा इडली ढोकळा केला होता, हाही असा छान सर्व केला. कसा वाटला नक्की सांगा, लाईक अँड सबस्क्राईब. धन्यवाद.